Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील खडांबे बुद्रुक येथील ज्ञानेश्वर माणिक दळवी यांनी सामाजिक बांधिलकी जपत बारा जुलै रोजी आपल्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले. यावेळी दळवी यांनी गोरगरीब आणि गरजवंत विद्यार्थ्यांना नाईट ड्रेसचं वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. राहुरी तालुक्यातील खडांबे बुद्रुक या गावाचे रहिवासी ज्ञानेश्वर माणिक दळवी यांनी बारा जुलै रोजी आपल्या वाढदिवसानिमित्तानं सामाजिक कर्तव्य म्हणून महाराष्ट्र राज्याच्या लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर लाडकी लेक या भावनेमधनं राहुरी शहरामधील श्री गाडगे महाराज आश्रमशाळा शैक्षणिक संकुलामधील सर्व विद्यार्थिनींना दीडशे नाईट ड्रेसेसचं वाटप केलंय. या प्रसंगी त्यांचे आई वडील लता दळवी, माणिक दळवी, पत्नी राणीताई दळवी तसेच सर्व नातेवाईक मित्रपरिवार या ठिकाणी हजर होते. यावेळी श्री गाडगे महाराज आश्रमशाळेमधील लेकींनी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं औक्षण केलं आणि संस्थेच्या वतीनं दळवी परिवाराचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन केलं आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री गाडगे महाराज आश्रमशाळेमधील शिक्षक किरण पवार, निलेश कमखेडेकर तसेच गणेश खांडवे, सुदाम दिघे, मीनाक्षी लोखंडे, निलिमा व्यवहारे, कल्याणी शिंदे, ताई शिंदे, अधीक्षक शरद मुर्तडक तसेच आशा काळे, लिपिक साकेत, संजय सूर्यवंशी, उर्मिला आढाव या सर्व कर्मचारी वर्ग यांनी विशेष प्रयत्न केलेत. या सर्वांचे शाळेच्या वतीनं संचालक आणि मुख्याध्यापिका यांनी मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.